श्रीकृष्ण अवतरण अध्याय पहिला. एकदा वेगवेगळ्या राजांच्या अनावश्यक अशा सैन्यबळाचा या पृथ्वीला भार झाला होता. हे सर्व राजे खरे पाहता असुर होते, परंतु स्वतःला मात्र ते शूर क्षत्रिय म्हणवून घेत. त्यांच्यामुळे सर्व जग त्रासून गेले होते. अशा वेळी पृथ्वीची अधिष्ठात्री भूमिदेवी दुष्ट राजांचा होणारा उपद्रव ब्रह्मदेवांना विदित करण्याकरिता त्यांच्याकडे गेली. त्यावेळी भूमिदेवीने गायीचे रूप धारण केले आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी ती भगवान ब्रह्मदेवांसमोर उभी राहिली. ती अनाथ होती आणि ब्रह्मदेवांची करुणा जागविण्याखातर ती रडू लागली. तिने पृथ्वीच्या विपदाग्रस्त स्थितीचे वर्णन केले. ते वर्णन ऐकून ब्रह्मदेवांना फार दुःख झाले आणि ते तात्काळ क्षीरसागराकडे निघाले. क्षीरसागर हे भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे. क्षीरसागराकडे प्रयाण करताना शिवप्रमुख सर्व देव त्यांच्या समवेत होते. पृथ्वी देखील त्यांच्याबरोबर निघाली. क्षीरसागराच्या किनाऱ्यावर आल्यावर भगवान ब्रह्मदेव भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा उपाय करू लागले. भगवान विष्णूंनीच पूर्वकाळात दिव्य वराहरूप धारण करून पृथ्वीला वाचविले होते. वैदिक मंत्रात पुरुष सूक्त म्हणून एक विशिष्ट प्रकारचे सूक्त आहे. सामान्यतः देवीदेवता पुरुष सूक्ताचे उच्चारण करूनच भगवान विष्णूंना प्रणाम करतात. येथे असे समजून येते की प्रत्येक ग्रहाची अधिष्ठात्री देवता जेव्हा कधी आपल्या ग्रहावर उपद्रव निर्माण होतो तेव्हा या विश्वाचे परमस्वामी ब्रह्मदेव यांना भेटू शकते आणि ब्रह्मदेव भगवान विष्णूंची भेट घेतात, पण ती प्रत्यक्षपणे नव्हे तर क्षीरसागराच्या तटावर तिष्ठत राहून. या विश्वात श्वेतदीप नावाचा एक लोक आहे. त्या लोकात क्षीरसागर आहे. अनेक वैदिक शास्त्रातून असे समजते की ज्याप्रमाणे या ग्रहावर खारट पाण्याचे समुद्र आहेत त्याप्रमाणे इतर ग्रहावर वेगवेगळे समुद्र आहेत. काही ठिकाणी दुधाचे समुद्र आहेत, काही ठिकाणी तेलाचे, कोठे कोठे मद्याचे आणि असेच वेगवेगळे समुद्र आहेत. पुरुषसूक्त ही अशी एक आदर्श प्रार्थना आहे की देवता भगवान क्षीरोदकशायी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिचे उच्चारण करतात. हे विष्णू भगवंत दुधाच्या समुद्रात पोहतात म्हणून त्यांना क्षीरोदकशायी विष्णू असे म्हटले जाते. देवतांनी पुरुषसूक्ताने भगवान विष्णूंची स्तुती केली, परंतु त्यांना काही प्रत्युत्तर मिळाले नाही. नंतर स्वतः ब्रह्मदेव ध्यान करू लागले आणि तेव्हा विष्णूकडून ब्रह्मदेवांना संदेश मिळाला. तो संदेश ब्रह्मदेवांनी नंतर देवतापर्यंत पोहोचविला. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची हीच प्रक्रिया होय. वैदिक ज्ञान प्रथमतः भगवंताकडून हृदयाच्या माध्यमातून ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले आहे. श्रीमद् भागवतात प्रथमच म्हटले आहे, तेने ब्रह्महृदयाय आदि कवये, अर्थात वेदांचे दिव्य ज्ञान हृदयातून ब्रह्मदेवाकडे संक्रमित करण्यात आले. त्यानुसार येथेही भगवान विष्णूकडून प्राप्त झालेला संदेश केवळ ब्रह्मदेवच समजू शकले आणि तत्काळ कृती व्हावी म्हणून त्यांनी तो संदेश देवतापर्यंत पोहोचविला. पूर्ण पुरुषोत्तम भगवान आपल्या परमप्रबळ शक्तीसहित लवकरच धर्तीवर अवतरित होत आहेत आणि परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम हे आपले कार्यसाधन करण्यासाठी जितका काळ ते या पृथ्वी ग्रहावर राहतील तितका काळ देवतांनी देखील त्यांच्या साहाय्यार्थ येथे राहावे. त्या सर्वांनी त्वरित यदुवंशीय कुटुंबात जन्म घ्यावा आणि योग्य त्या समयी भगवंत देखील त्याच कुळात अवतरित होतील. स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पुत्र म्हणून अवतरित झाले. त्यांच्या अवतरणापूर्वी भगवंताच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आपल्या पत्न्यासहित सर्व देवगण जगातील वेगवेगळ्या धार्मिक कुटुंबातून जन्माला आले. येथे तात्प्रियार्थम हा विशेष शब्द आयोजिला आहे. याचा अर्थ असा की भगवंताच्या प्रसन्नतेसाठी देवतांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा. दुसऱ्या शब्दात भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी जीवनयापन करणारा कोणताही प्राणीमात्र हा देवतांमध्येच मोडतो. वरील संदेशात देवतांना असेही समजले की जे भगवंताचे पूर्णशः आहेत, तसेच आपल्या लक्षावधी फणांनी जे ब्रह्मांडातील ग्रहांना धारण करतात ते अनंत देखील श्रीकृष्णांच्या अवतरणापूर्वीच अवतीर्ण होतील. तसेच सर्व बद्धजीवांना भ्रमात टाकणारी विष्णूंची बहिरंगा शक्ती जी माया तीसुद्धा भगवंताचा हेतू संपन्न करण्यासाठी अवतरित होईल. त्यानंतर भूमीसहित देवतांना आदेश देऊन आणि त्यांचे गोड शब्दात सांत्वन करून प्रजापतीचे पिता ब्रह्मदेव भौतिक ब्रह्मांडातील सर्वोच्च ग्रह जो ब्रह्मलोक त्या आपल्या लोकात निघून गेले. यदुवंश प्रमुख शूरसेन महाराज हे मथुरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यावर आणि त्याचबरोबर शूरसेन जिल्ह्यावर राज्य करीत होते. त्यांच्या राज्यशासनामुळे मथुरा ही सर्व यादव राज्यांची राजधानी बनली. यदुवंशातील कुटुंबे अत्यंत धार्मिक होती आणि जसे भगवान श्रीकृष्ण द्वारकेत शाश्वतपणे निवास करतात तसे मथुरेत देखील शाश्वत निवास करतात याचे त्या सर्वांना ज्ञान होते आणि मथुरा ही यदुवंशीय राजांची राजधानी होण्यास ते दुसरे कारण होते. एके समयी शूरसेनांचे पुत्र वसुदेव नुकतेच देवकीबरोबर विवाह रथात बसून घरी चालले होते. या पुढील अध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधे राधे.